डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कडा शहरातील पुतळा मध्यभागी घेण्यात यावा, नसता आक्रमक पावित्र्य घेण्यात येणार असल्याची माहिती कडा शहरातील समस्त भीमसैनिकांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. साबलखेड ते आष्टी या एकूण सतरा किलोमीटर अंतराचे काम आता जवळपास पूर्ण होत आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पुतळ्याचा गंभीर प्रश्न आता निर्माण झाला असल्याने पुतळा रस्त्याच्याच मध्यभागी बसवण्यात यावा अशी मागणी भीमसैनिकातून होत आहे. आता रस्त्याचं काम पूर्ण होत असल्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. कडा शहर हे बीड, अहिल्यानगर या दोन जिल्ह्याचा मुख्य रस्त्यावरील शहर असून याच शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हा पूर्वीपासूनच आहे, परंतु हा पुतळा रस्त्याच्या मध्यभागी बसवण्यात यावा, नसता आष्टी तालुक्यातील समस्त भीमसैनिक पॅन्थर स्टाईलने आंदोलन छेडणार असल्याचा इशारा देखील समस्त भीमसैनिकांनी दिला आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, कडा आष्टी.